कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू झालेला आहे. या सीझनमध्ये वैभव चव्हाण आपल्याला स्पर्धक म्हणून पाहायला मिळतोय. चला तर वैभवबाबतची काही खास माहिती जाणून घेऊया. पूर्ण नाव वैभव चव्हाण, जन्मठिकाण बारामती. वैभवने अगदी कॉलेजमध्ये असल्यापासूनच मराठी नाटकांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. चित्रपटसृष्टीत झळकण्याअगोदर वैभवने वेशभूषा आणि ध्वनी या विभागात पडद्यामागे काम केलं आहे. मन झालं बाजिंद या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेमध्ये वैभव चव्हाणने राया ही भूमिका साकारली. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरपूर प्रेम देखील मिळालं. याच भूमिकेतून वैभव प्रसिद्धीच्या आणखी जास्त झोतात आला. वैभवची इंस्टाग्रामवरची लोकप्रियता 36,000 इतकी आहे. अभिनयाव्यतिरिक्त वैभवला बॉडी बिल्डिंगची देखील आवड आहे. वैभव चव्हाणने बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये देखील प्रवेश घेतला आहे. त्याची एंट्री तुम्हाला आवडली का? वैभव चव्हाणचं काम तुम्हाला आवडतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉसशी संबंधित सर्व अपडेटसाठी आत्ताच Marathi World Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.